नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री SwarVed रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला भरलेलं परवल बनवून दाखवणार आहे. परवलमध्ये vitamin A, vitamin B one, vitamin B two आणि व्हिटॅमिन सी आहे. या गुणधर्मामुळे परवल आरोग्यासाठी भरपूर फायदेशीर आहे. आयुर्वेदानुसार परवल खाल्ल्याने बरेच फायदे होतात, पण बऱ्याच आजारांवर हे औषधी गुणकारी आहे. त्यामुळे आपल्या रोजच्या जेवणामध्ये आपण हे परवल खाल्लंच पाहिजे. चला तर मग आपण रेसिपी करण्यासाठी सुरुवात करूया. पाव किलो मी परवल घेतलेला आहे. परवल बाजारातून आणताना असे छान हिरवेगार परवल आपल्याला आणायचे आहे आणि परवल अगदी मोठ्या आकाराचे आपल्याला परवल आणायचे नाही, असे छोट्या आकाराचे आपल्याला परवल आणायचे आहे. या परवलचे मी दोन्ही बाजूनी असे देठ कट करून घेते. सर्व परवलचे मी दोन्ही बाजूनी देठ कट करून घेतलेले आहे. यानंतर आपण या परवलवर असलेलं साल काढून घेणार आहोत. अशा प्रकारे सुरीने मी या परवलवरचे साल काढून घेते. साल काढल्याने हे परवल लवकर शिजतं, त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे साल काढून घ्यायचं आहे. सर्व परवलवरचे मी साल काढून घेतलेले आहे. यानंतर आपण या परवलमधल्या बिया काढून घेणार आहोत. त्यासाठी मी सुरीने परवल असं मधून कट करून घेते. यानंतर आपण यामध्ये ज्या बिया आणि गर आहे तो आपण सुरीने अशा प्रकारे काढून घेणार आहोत आणि या बियांचा आपल्याला या गराचा आपल्याला स्टफिंग तयार करायचं आहे. त्यामुळे मी सर्व परवलमधलं अशा प्रकारे गर आणि बिया काढून घेते. सर्व परवलमधल्या बिया आणि गर मी काढून घेतलेला आहे. हा गर मी मिक्सी जारमध्ये टाकून घेते. यानंतर मी तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत त्या टाकून घेते. सात पाकळ्या लसूण घेतला आहे तो टाकून घेते आणि आपण हे बारीक करून घेणार आहोत. सर्व मी बारीक करून घेतलेला आहे. हा गर थोडाच असल्याने बारीक होत नव्हता, त्यामुळे मी यामध्ये थोडं पाणी घातलं होतं. हे मी बाजूला ठेवते. यानंतर मी गॅसवर कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं. तेल तापलेलं आहे. या तेलामध्ये मी जिरं टाकून घेते आणि जिरं छान तडतडलं की यामध्ये मी एक कांदा बारीक कट केलेला होता तो घालून घेते आणि हा कांदा आपल्याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. यामध्ये मी थोडं मीठ टाकून घेते, म्हणजेच आपला कांदा लवकर छान असा गोल्डन ब्राऊन कलरचा होईल. कांदा आपला तेलामध्ये तळला गेलेला आहे. यामध्ये मी हा गर टाकून घेते आणि हा गर या कांद्यामध्ये पूर्ण मिक्स करून घेते. यानंतर आपण यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत.
त्यामध्ये मी एक चमचा धने पावडर टाकून घेते, एक चमचा मिरची पावडर टाकून घेते, अर्धा चमचा हळद पावडर टाकून घेते, चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. हे सर्व मी मिक्स करून घेते. आपण कांद्यामध्ये मीठ टाकलं होतं त्यामुळे यामध्ये मीठ टाकताना आपल्याला थोडंच मीठ टाकायचं आहे. यामधलं पाणी आटत नाही तोपर्यंत मी हे असं शिजू देणार आहे. यामधलं संपूर्ण पाणी आटलेलं आहे. आपलं परवलमधलं स्टफिंग तयार झालेलं आहे. हे स्टफिंग मी थोडा वेळ थंड होऊ देते. यानंतर आपण परवलमध्ये मीठ लावून घेणार आहोत. जे परवलमधल्या आपल्या बिया काढल्या होत्या यामध्ये मी अशा प्रकारे मीठ लावून घेते. परवलमध्ये मी मीठ लावून घेतलेलं आहे. यानंतर आपण यामध्ये स्टफिंग भरणार आहोत. स्टफिंग छान थंड झालेलं आहे. यामध्ये मी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेते आणि ही कोथिंबीर या स्टफिंगमध्ये मिक्स करून घेते. एक एक परवलमध्ये अशा प्रकारे स्टफिंग भरून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी थोड्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी स्टफिंग भरून घ्यायची आहे. अशाच प्रकारे मी सर्व परवलमध्ये स्टफिंग भरून घेते. अशा छान छान आणि नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यासाठी माझ्या स्वरवेद रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, म्हणजे मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. सर्व परवलमध्ये मी स्टफिंग भरून घेतलेलं आहे. हे परवल आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यासाठी मी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालेलं आहे. या तेलामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकून घेते आणि एक एक करून मी हे सर्व परवल या तेलामध्ये ठेवून घेते. हे परवल आपल्याला तेलामध्ये वाफेवरच झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला थोडासाही पाण्याचा वापर न करता हे वाफवायचे आहे, म्हणजे चवीला छान लागतात. झाकण ठेवून मी दोन मिनिटं हे वाफवून घेते. दोन मिनिट झाले आहेत. वरच्या बाजूने पडवळ वाफलं गेलेलं आहे आणि खालच्या बाजूने छान असं फ्राय झालेलं आहे तेलामध्ये. सर्व परवल मी बाजू बदलवून घेते. पुन्हा आपण झाकण ठेवून हे परवल दोन ते तीन वेळा अशीच बाजू बदलवून वाफवून आणि फ्राय करून घेणार आहोत. तीन वेळा परवलची बाजू बदलवून छान असं परवल आपलं तेलामध्ये फ्राय झालेलं आहे. आपलं भरलेलं परवल खाण्यासाठी तयार आहे.
हे भरलेलं परवल वरण भातासोबत, पोळीसोबत किंवा भाकरीसोबत खूप छान लागतं. तुम्ही पण हे भरलेलं परवल नक्की बनवून बघा. तुमचं कसं झालं मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला माझी भरलेल्या परवलची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, भरपूर शेअर करा. तुम्ही माझा आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.